फक्त 300 रुपये मध्ये मिळणार आहे तुम्हाला ह्यो जबरदस्त एकदम फार्महाऊस. आणि स्पॉट तर बघा, समोर डॅम महाराज डायरेक्ट सुळक्या. ह्यो फार्महाऊस आहे अणदूर डॅमच्या इथं, म्हणजे कोल्हापूरपासून फक्त 40 किलोमीटर अंतरावर. ह्यो पहिला इथे मोठाच्या मोठा हॉल आहे. इथं गाद्या टाकल्या की 10-15 जण निवांत लोळतात. आणि आतमध्ये दोन सिंगल बेड आणि एक डबल बेड किंग साईज. आणि वॉशरूम पण एकदम चकचकीत आहे. आणि इकडे पण तोच विषय आहे, म्हणजे 30-40 जण जरी आला तर नुसती स्कूल आणि काय विषय नाही. आणि असला फार्महाऊस फक्त आपल्या फॉलोअर्ससाठी पर पर्सन 300 रुपये मध्ये. म्हणजे पार्टीचं नियोजन बियोजन असलं तर तालमीच्या तालमी सोय होते इथं. घसघशीत अशी जागा आहे, इथं पाहू शकताय, नाही तर जेवण करू शकताय, नाही तर इथं जेवणाची ऑर्डर दिली तरी पण मिळते. खरं आम्ही मस्त चुलीवर जेवण करणार आहे, ते पण गावरान. खरं आल्यापासून काय याचा कांदा कापून होणार झाला, एवढाच कापलाय कांदा यानं. मग काय बसलो आपण कांदा कापायला चार चूर. आणि वैभ्याला म्हटलं जळण जरा गोळा कर, तोपर्यंत म्हटलं करतो मी काम कांदा खाऊन. इकडे झाला आपला मसाला भात, कारण हलवतो मी दनादन हात. आणि चिकन कसं झालं एकदम नाद्या बाद. इथं तुम्ही पार्टीसाठी पोरं पोरं पण येऊ शकताय, नाहीतर फॅमिली पण येऊ शकताय, कारण एवढ्या कमी किमतीत तुम्हाला असला भारी फार्महाऊस कुठंच मिळणार नाही. आणि हे चुलीवर तर जेवण.